अंबाजोगाई शहरात भाजपामध्ये एक प्रकारे नवचैतन्य आल्याचे जाणवत आहे. शहर भाजपाच्या शहराध्यक्षपदी संजय गंभीरे यांची निवड झाली. इतराप्रमाणे तेही रबर स्टॅम्प अध्यक्ष असतील असा अनेकांचा अंदाज होता, मात्र तो अंदाज साफ खोटा ठरला. विधानसभा निवडणुकीत आपल्या अंगी असलेल्या कुला कलागुणांची चुणूक गंभीरे यांनी दाखवल्यानंतर केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्याही लक्षात बाब आली की गंभीरे यांना जबाबदारी सोपवली तर संघटनात्मक पातळीवर सुद्धा संजय गंभीरे बदल घडवून आणू शकतात. विश्वासाने, नेतृत्वाने संजय गंभीरे यांना शहराध्यक्षपदाची संधी दिली. त्यानंतर फार काळ न दवडता गंभीरे यांनी आगामी नगर परिषदेची निवडणूक लक्षात घेता कोण कोण आपल्यासोबत सहकारी असावे असा विचार केलेला दिसतो. विशेष म्हणजे सर्व धर्म समभावाप्रमाणे प्रत्येक समाजाचा प्रतिनिधी या संघटनात्मक पातळीवर देण्याचे काम गंभीरेने केल्याचे दिसते. भाजपाच्या इतर भाजपाच्या शहर कार्यकारिणी तसेच विविध मोर्चांच्या अध्यक्षपदी केलेल्या निवडी नगर परिषदेच्या निवडणुकीत ताकदीने आमदार नमिताताई मुंदडा, ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा, अक्षय भैया मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली सामोरे जाण्याची तयारी गंभीर यांनी केल्याचे दिसते. विशेष म्हणजे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांचा विश्वास संपादन करणे एवढे सोपे काम नाही हे प्रत्येकाला ठाऊक आहे. संजय गंभीरेने तो विश्वास विधानसभा निवडणुकीत मेहनतीने कमावला असल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचाच धक्का बसल्याचे समजते. निवडलेले पदा पदाधिकारी पुढील प्रमाणे आहेत. प्रशांत आदनाक उपाध्यक्ष, डॉक्टर धर्मपात्रे उपाध्यक्ष, विनोद पोखरकर उपाध्यक्ष, कल्याण काळे उपाध्यक्ष, उषाताई यादव उपाध्यक्ष, दिशा अतुल कसबे उपाध्यक्ष, डॉक्टर पाचेगावकर यांची सरचिटणीसपदी तर चिटणीस म्हणून अजित सांगळे, राणा चव्हाण, विष्णू पांचाळ, गोविंद शिंपले, राजकुमार गायके, बालाजी शेरेकर. त्यानंतर कोषाध्यक्ष म्हणून सत्यप्रेम इंगळे, सदस्यामध्ये अजय राठोड, नाना गायकवाड, प्रताप देवकर, अक्षय भूमकर, बाळू भराडिया, रमेश जाधव, माऊली वैद्य, मोहित कराड, गौतम बडे, सचिन केंद्रे, सचिन वाघमारे, अरविंद मोटेगावकर, शैलजा पंडित जोगदंड, मीरा दीपक मस्के, सविता महादू मस्के, उज्ज्वला पाथरकर, रतन संगई, सपना डहाळे, पूजा धोत्रे, निकिता वैद्य, जयश्री सुरेश कराड, रेहाना मतलूब शेख, सारिका जगदाळे, सुप्रिया कापसे, हिंदवी पोद्दार, आर्शिया साजिद शेख, दीप्ती लोमटे, चंद्रकांत बनसोडे, अविनाश साठे, महादेव घवाने, प्रसाद कोठावळे, मुबीन पठाण, प्रवीण भाकरे, अक्षय लोमटे, अतिकांत कांबळे, संजय गायसमुद्रे, मुस्तफा रेगीवाले, मतीन बागवान, दानिश शेख, ताबीज सिद्दीकी, शेख इर्शाद, सचिन जोगदंड, शाकीर बागवान, खलील बागवान, शेख ताहेर, सुजात शेख. त्यानंतर रजिया अहमद पप्पूवाले यांची महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी, महेश आंबाड यांची युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी, तर शेख रऊफ हे अल्पसंख्याक मोर्चाच्या अध्यक्षपदी, संतोष शिंगारे अनुसूचित जाती मोर्चांचे अध्यक्षपदी, तर शैलेश स्वामी ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी आदी निवडी केल्याने अंबेजोगाई शहरामध्ये भाजपामध्ये एक नव नवचैतन्य आल्याचे सर्वत्र चर्चा होत आहे. आता याचे रूपांतर राजकीय यशामध्ये कसे होते यावर भविष्य अवलंबून आहे.